नमस्कार, मी वैशाली हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार. फक्त 2 मिनिटात साखरेचा हार तयार होतो आणि खूप सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा इथे आपल्या आप्पे पॅनला तूप लावून घेणार आहोत आणि तूप लावून झाले की ही तयारी करणे आवश्यक आहे. त्यामध्ये धागा पसरवून घेणार आहोत, कारण आपला साखरेचा पाक तयार झाला की आपल्याला पटकन यामध्ये टाकायचा आहे. तर चला आता मी इथे तूप लावून घेतलेला आहे आणि आता हा जो धागा आहे तो मी धुवून घेतला आहे सगळ्यात अगोदर आणि नंतर मग मी यामध्ये व्यवस्थितरित्या सगळीकडून टाकून घेणार आहे. तर
या 9 वाट्या आहेत, त्यामध्ये आता आपण इथं धागा पसरवून घेणार आहोत.
धागे व्यवस्थितरित्या सेट करून घेणार आहोत, म्हणजे आपला धागा जो आहे तो गाठीमधून निसटणार नाही. तर थोडंसं व्यवस्थित प्रेस करून आपण अशा प्रकारे व्यवस्थित ही तयारी करून ठेवायची, जेणेकरून आपल्याला साखरेचा पाक टाकताना गाठीसाठी तो व्यवस्थित आणि पटकन टाकता येईल. तर चला आता आपण सगळ्यात पहिल्यांदा गॅस चालू करून त्यामध्ये वाटीभर साखर घेतलेली आहे, ही मी पाहू शकता 1 वाटी साखर आणि त्यामध्ये बरोबर 2 चमचे पाणी किंवा 2 चमचे पाणी किंवा साखर बुडेपर्यंत पाणी टाकायचे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती पाणी लागते. तर साखर आता अजून बुडलेली नाही म्हणून मी थोडंसं जास्त पाणी घालते. अशा प्रकारे इतकं पाणी घ्यायचं आहे. यात पाणी जास्त घातलं तरी काही फरक पडत नाही, साखरेचा पाकच करणार आहोत आपण आणि यासाठी आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या आपण इथं ढवळत राहणार आहोत. हे मिश्रण पूर्ण तयार होईपर्यंत काळजीपूर्वकरित्या इथे सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची आहे, मीडियम ठेवली तरी चालेल. पाहू शकता आपण इथे खूप सोप्या पद्धतीने आणि खूप झटपट असा हा साखरेचा हार तयार होतो. गुढीपाडव्यासाठी खूप स्पेशल असा हार. तर पहा इथं आता पाक तयार होत आलेला आहे. तर मी काय करते आता यामध्ये 2 चमचे दूध घालून घेणार आहे. दुधामुळे काय होईल की साखरेमध्ये जे मळी असते किंवा अस्वच्छता असते तर ती दूध घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थितरित्या पांढरी शुभ्र अशी आपला पाक तयार होईल. तर मी आता 1 चमचा घातलं होतं, अजून 1 चमचा दूध यामध्ये घालते. चमचा छोटा आहे म्हणून मी थोडं जास्त घातले आहे. तर अशा प्रकारे दूध घालून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला यातली जी मळी असेल ती काढून घेता येईल आणि आपला जो पाक आहे तो एकदम पांढरा शुभ्र होईल. आणि पांढरा शुभ्र पाक झाला तर आपली जी गाठी किंवा हार असेल तो देखील खूप सुंदर आणि पांढरा शुभ्र होईल. गॅसची फ्लेम छोटी ठेवायची, कारण आता साखरेचा पाक तयार होत आलेला आहे.
तर आता आपण याच्यावरची मळी काढून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही कशी छान आणि स्वच्छ दिसत आहे ते. पहा, अशी पांढरी शुभ्र पाक आपला तयार झालेला आहे आणि आता आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पाक चेक करायचा आहे. एक दोन वेळा व्यवस्थित हलवून घ्यायचं, बघायचं कसं पाक तयार झालेला आहे ते. आणि बघा, गोळीबंद पाक आणि अगदी व्यवस्थित झालेला आहे. तारा चांगल्या सुटतायत त्याच्या. तर अशा प्रकारे डिशमध्ये टाकून व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय आपण, आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतली आणि आता आपण तयार करून ठेवलेल्या आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण टाकणार आहोत. अगदी 2 मिनिटात आपलं ही गाठी तयार करून होते. तर पाहू शकताय आपण, अशा प्रकारे मी इथे आता आपले जे तयार झालेलं मिश्रण आहे, साखरेचा पाक आहे, तो टाकून घेत आहे. गुढीपाडव्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी खूप छान अशी पांढरी शुभ्र साखरेचा हार किंवा गाठी आपण आज तयार केलेली आहे. तर पाहू शकताय आपण, खूप छान अशी आणि खूप फास्ट ही प्रोसिजर होते, त्यामुळे साखरेचा पाक पटापट टाकून घ्यायचा आहे, कारण आपण सगळी तयारी पहिलीच करून ठेवली होती. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये आपण सांगावं ही नम्र विनंती आहे. तर पाहू शकताय आपण इथं अगदी सहजरित्या इथं एका वाटीमध्ये एक हार पूर्ण आपला तयार झालेला आहे. तर पहा, अशा प्रकारे हे भरून झालेलं आहे. आता फक्त तुम्ही पाहू शकता इथं पहिल्यांदा भरलेलं जे आहे ते तर थंड झालेलं आहे. पहा, अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे. हा पाक व्यवस्थित सेट झाला आहे की नाही अशा प्रकारे चेक करून घेऊया. आणि आता आपण पाहू शकतोय पाक अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने थोडंसं प्रेस करून एका साईडनी थोडं ढकलून घ्यायचं, म्हणजे आपले तूप लावल्यामुळे गाठी लगेच बाहेर येईल आणि सहजरित्या धागा न सुटता गाठी आपली व्यवस्थितरित्या निघेल. तर पाहू शकताय आपण इथं आपली गाठी अगदी व्यवस्थित व्यवस्थित निघालेली आहे. तर पाहू शकता इथं. तर फक्त 2 मिनिटात तयार करा गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार किंवा त्याला आपण maharashtraमध्ये गाठी म्हणतो. तर पहा किती सुंदर आणि छान झालेली आहे ही गाठी. तर आपणही आपल्या घरामध्ये यावर्षी गुढीपाडव्यासाठी नक्की अशा प्रकारे घरच्या घरी गाठी तयार करून पहा, छान होईल आणि अगदी व्यवस्थितरित्या होईल. खूप सोपी पद्धत आहे ही. तर पाहू शकता आपण आपली गाठी तयार आहे, किती छान दिसत आहे आणि स्वतः केलेल्या गोष्टीमध्ये खूप आनंद असतो. तर पाहू शकताय अशा प्रकारे मी आता इथं गाठी ठेवून घेतलेली आहे, किती छान दिसत आहे पाहू शकताय आपण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.